एसटी प्रवाशांनी टाकलेल्या हजारो बाटल्यांचे संकलन निवेदिता प्रतिष्ठान, सरस्वती विद्यामंदिर आणि दापोली आगाराचा स्तुत्य उपक्रम. गेले वर्षभर निवेदिता प्रतिष्ठान आणि एसटी आगार दापोली यांच्या संयुक्त विद्यमाने एसटीमधील व स्थानकावरील प्लास्टिक कचरा पुनर्वापर प्रकल्पाकडे पाठवण्याचा सातत्यपूर्ण यशस्वी प्रकल्प सुरू आहे. या उपक्रमानुसार एसटीमध्ये टाकण्यात आलेल्या सुमारे साडेतीन हजार प्लास्टिक बाटल्या निवेदिता प्रतिष्ठान जालगाव येथील संकलन केंद्रात जमा करण्यात आल्या. गुरुवार दिनांक अकरा जुलै रोजी सरस्वती विद्यामंदिरच्या विद्यार्थ्यांनी आपला सहभाग दर्शवत मोठ्या प्रमाणात प्लास्टिक बाटल्या संकलन केल्या. या बाटल्या यंत्रणेमार्फत आगारात प्रतिदिन एका बाजूला जमा केल्या जातात व तीन महिन्यातून एकदा निवेदिता प्रतिष्ठान या सेवाभावी संस्थेतर्फे पुनर्वापर प्रकल्पाकडे त्या पाठवल्या जातात. तसंच एस टीमधील व स्टँडवरील रॅपर्सचा कचरा देखील संस्थेतर्फे पुनर्वापर प्रकल्पाकडे पाठवला जातो. या प्लास्टिक बॉटल कलेक्शन प्रोग्राममध्ये सरस्वती विद्या मंदिरचे विद्यार्थी तसंच मुख्याध्यापिका सारिका गुजराती, पंकज तुळपुळे सर आणि पल्लवी दाबके मॅडम यांचे विशेष सहकार्य लाभले. या संकलन कार्यात निवेदिता प्रतिष्ठानचे ज्येष्ठ सदस्य रमेश जोशी, साटम, महेश्वर विचारे, विद्याधर ताम्हणकर, सुनील चव्हाण, निवेदिता परांजपे, वैभवी सागवेकर, प्रमोद रसाळ, निवेदिता प्रतिष्ठानचे अध्यक्ष प्रशांत परांजपे, आगार प्रमुख रेश्मा मधाळे, अधीक्षक मुनाफ राजापकर, प्रणव रेळेकर, एस टीचे अधिकारी व कर्मचारी यांचा सक्रिय सहभाग लाभला. वर्षभरात एसटीतील प्रवाशांनी एसटीत टाकलेल्या सुमारे दहा हजारपेक्षा अधिक बाटल्या पुनर्वापर प्रकल्पाकडे पाठवण्यात यश आल्याची माहिती यावेळी निवेदिता प्रतिष्ठानचे अध्यक्ष प्रशांत परांजपे यांनी दिली. ज्योती बिवलकर, दापोली वार्ता.